मेरा नाम अजय शिंदे है, मैं सीनियर पुलिस इंस्पेक्टर हूँ एपीएमसी पुलिस स्टेशन से। अपने यहाँ पे जो आए हुए सब मेरे कोल्ड स्टोरेज में काम करने वाले मजदूर, यहाँ पे काम करने वाले एजेंट्स, व्यापारी यहाँ के और सिक्योरिटी वाले, इन सबको मैं आज एक ऐलान करना चाहता हूँ। एपीएमसी पुलिस स्टेशन और नवी मुंबई पुलिस, इससे हमने एक जंग छेड़ दी है। हम ड्रग्स और जो बांग्लादेशी नागरिक है, जो बाहर से आए हुए हैं, बांग्लादेशी नागरिक रहेंगे या दूसरे कोई भी कंट्री के जो इलीगल यहाँ पे आके रह रहे हैं, उनको हम ढूंढने का काम कर रहे हैं। आज दिनांक 2 मे 2025 रोजी आपण एपीएमसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये आमचं जे सध्या अभियान चालू आहे कोम्बिंग ऑपरेशनचं, त्याचा भाग म्हणून आम्ही APMC police station, crime branch, त्याचप्रमाणे आमच्या झोन 1चे अधिकारी, म्हणजे आम्ही एकंदर 30 अधिकारी आणि 100 कर्मचारी अंमलदार असं मिळून आम्ही कोम्बिंग ऑपरेशन आज आमचं सध्या पार पडत आहे. त्याचा भाग म्हणून आम्ही सगळ्यात पहिल्यांदा एपीएमसी पोलीस ठाणे हद्दीमधील जी आमची कोल्ड स्टोरेजेस आहेत, ज्या ठिकाणी परदेशातून आयात होऊन जी फळं येतात, जे इम्पोर्टेड फ्रुट्स आहेत, त्याचप्रमाणे इथून जी निर्यात होते त्या ठिकाणी आम्ही सगळ्या ज्या आमच्या परिसरातील एकंदर 8 अशा वेगवेगळ्या आमच्या ज्या कोल्ड स्टोरेजेस आहेत त्या कोल्ड स्टोरेजेसना आम्ही भेट दिलेली आहे. त्याचप्रमाणे तिथे कसून तपासणी केलेली आहे. तिथे असलेल्या ज्या गाड्या येतात, ज्या म्हणजे मोठे कंटेनर्स असतात रेफ्रिजरेटेड, त्या कंटेनर्सच्या तपासण्या केल्या रँडमली. त्याचप्रमाणे आतमध्ये असलेलं जे काय कोल्ड स्टोरेजेस आहेत त्यांच्या आम्ही तपासण्या केल्या. तिथे असलेले कामगार आहेत, तिथे असलेले व्यापारी आहेत, त्यांची सुद्धा आम्ही कसून चौकशी केली. त्याचप्रमाणे आम्ही फ्रूट मार्केट, त्याचाच भाग म्हणून फ्रूट मार्केट या ठिकाणी सुद्धा म्हणजे आम्ही इथे असलेले दोन गोष्टी आहेत त्या याच्या प्रामुख्याने. एक म्हणजे कुठे आम्हाला ड्रग्ज वगैरे सापडतंय का किंवा बांगलादेशी घुसखोर नागरिक किंवा कुठल्याही दुसऱ्या देशाचे घुसखोर नागरिक मिळतात का, याच्यासाठी हे अभियान आमचं आजचं होतं. आजचं आमचं कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे, आता सुद्धा ते चालू आहे. त्याचा भाग म्हणून आम्ही एक साधारणपणे या मार्केटमध्ये आता APMCच्या फ्रूट मार्केटमध्ये 150 लोकांना जवळपास ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना त्यांच्याकडे त्यांचे असलेले म्हणजे नागरिकत्वाचे पुरावे हे आता त्यांचे तपासले जातील, आमच्याकडून तपासले जातील, क्राईम ब्रँचकडून तपासले जातील आणि त्याप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे आम्ही नागरिकांना आवाहन देखील केलेलं आहे की या निमित्ताने की आपल्याला कोणालाही जर ड्रग्सच्या बाबतीत किंवा घुसखोर बांगलादेशी किंवा पाकिस्तानी किंवा इतर कुठल्याही देशाचे घुसखोर नागरिक जर तुम्हाला मिळून आले तर त्याच्याविषयी माहिती तुम्ही आम्हाला ती देण्यात यावी. तुमचे नावं गुप्त ठेवण्यात येतील आणि त्याप्रमाणे आपण हे अभियान एकत्र मिळून आपण चांगल्या पद्धतीने करून घेऊ.